बोलता बोलता श्रावणाचा दुसरा सोमवार देखील आला. किती पटापट दिवस पुढे जातात नाही? श्रावण महिन्यात येणाऱ्या दर सोमवारी शिवामुठीचे व्रत करून शिवलिंगावर मूठभर धान्य वाहण्याची एक प्राचीन पद्धत आहे, जिला धार्मिक भाषेमध्ये शिवमुष्टी किंवा शिवामूठ असे म्हटले जाते. श्रावणामध्ये जेवढेही सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारी शिवामूठ म्हणून वाहण्याचं धान्य हे वेगवेगळं असतं. आता श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारचं घ्या ना, जो आपण यंदा येत्या चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला व्रत म्हणून करणार आहोत, तेव्हा आपल्याला शिवलिंगावर पांढरे तीळ हे धान्य शिवामुठीच्या स्वरूपामध्ये वाहायचे आहे. आणि शिवामूठ म्हणून आपल्या हाताच्या मुठीत पकडलेलं धान्य हे तेव्हा फक्त एक धान्य म्हणून राहत नाही, तर त्यामध्ये शिवतत्व जागृत होतं. कारण शिवामूठ जेव्हा आपण शिवलिंगावर वाहत असतो, हळूहळू ते धान्य शिवलिंगावर पडत असतं आणि त्यावेळेस आपल्याकडून काहीतरी मंत्रोच्चार सुद्धा होत असतात, त्यामुळे त्यामध्ये शिवतत्व हे जागृत होतं. भगवान शिव आपल्यासारख्या अनेक शिवभक्तांनी केलेल्या भोळ्या भाबड्या श्रद्धेपोटी तिथे सूक्ष्म रूपामध्ये येऊन दर्शन देतात, पण प्रत्येकाला ते लक्षात येईलच असे नाही. असो, शेवटी शिवलीला अगाध आहे. दुसऱ्या सोमवारची शिवामूठ पांढरे तीळ असल्याने आपण तिळाचे कोणकोणते उपाय या सोमवारी करू शकतो ते या व्हिडिओद्वारे माहिती करून घेऊया. कुणाकडे तुमचे पैसे अडकले असतील, कर्ज झालेलं असेल, विवाह जमत नसेल, घरामध्ये कलह असतील, काही आजारपण आपल्या घरामध्ये असेल किंवा संतती प्राप्ती होत नसेल, संततीबद्दल तुमच्या काही समस्या असतील तर त्यावर तिळाचा हा अचूक उपाय ठरू शकतो. पण कधी आपण तो मनापासून केला तर, कारण श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये आज तुम्ही मला हे सांगा की तुम्ही आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब केलंय का, आणि केलं असेल तर व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतात का, जरूर सांगा. चला तर मग आता मी तुम्हाला सर्व माहिती सांगते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. उपाय करण्यापूर्वी सर्वांनी येत्या सोमवारी म्हणजेच दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी किंवा सायंकाळी प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची मनोभावे पूजा करून त्यावर मूठभर किंवा निदान चिमूटभर तरी पांढरे तीळ शिवामूठ म्हणून जरूर वाहावे आणि माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर रे महादेवा असे मनामध्ये म्हणत महादेवांना नमस्कार करावा. तर ज्यांचे पैसे अडकले त्यांनी या दिवशी काय करायचं, तीन पांढरे तीळ आणि तीन तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. जेव्हा आपण तीन पांढरे तीळ आणि तीन तांदूळ आपल्या हातामध्ये एकत्र घेतो तर त्यांना धार्मिक भाषेमध्ये मोत्ते असं म्हटलं जातं. तर मोत्ते हा शब्द तुम्ही सूर्यनारायणांची जी कहाणी आहे, जी आदित्य रानुबाईची कहाणी म्हणून ओळखली जाते, तर नक्कीच तिथे हा शब्द तुमच्या कानावर पडलेला असेल. तर असे हे सहा मोत्ते म्हणजेच तीन पांढरे तीळ आणि तीन तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. त्यानंतर मंत्र म्हणायचा ओम शिवशक्ते नमः आणि ते मोत्ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करून द्यायचे आहे. त्यानंतर एक काम करायचं, ते म्हणजे शिवलीला अमृत या ग्रंथामधला अकरावा अध्याय अगदी मन लावून वाचायचा किंवा मोबाईलवर ऐकायचा तरी आहे.
ज्याचा व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनेलवर उपलब्ध आहे. एखाद्याकडे बऱ्याच दिवसाचे आपले कष्टाचे किंवा हक्काचे पैसे अडकून पडले असतील तर ते आपल्याला परत मिळावे या हेतूने मी तुम्हाला जो उपाय सांगितला, तर हा उपाय तुम्ही कर्ज मिटावं या हेतूसाठी देखील करून पाहू शकता. तर दोन्ही गोष्टींसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. दुसरा उपाय जो आहे तो आहे संतती प्राप्ती हेतूसाठी. यासाठी आपल्याला पांढऱ्या तिळाचे एकशे आठ दाणे लागतील, जे आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. हा प्रयोग पती पत्नीने मिळून करावा, म्हणजे आपल्याला जर संतती हवी आहे तर साहजिक आहे त्यामध्ये पती आणि पत्नी या दोघांचाही वाटा असतो. तर मग पती आणि पत्नीने आपल्या उजव्या हातामध्ये एकशे आठ एकशे आठ तिळाचे दाणे घ्यावे आणि ते शिवलिंगावर अर्पण करतेवेळी स्त्रीने म्हणायचं ओम गंग गणपतये नमः आणि पुरुषाने म्हणायचं ओम कार्तिकेयाय नमः. जर तुम्हाला मंदिरात जाऊन हा प्रयोग करणं, हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी शिवलिंग मांडून त्याच्यावर हा उपाय करू शकता. त्यानंतर काय करायचं, तुम्ही दोघांनी मिळून जे तीळ वाहिलेले असतील त्यातले काही तीळ त्या स्त्रीने उचलून घ्यायचे आहे, एखाद्या कापडामध्ये बांधून ठेवायचे आहे किंवा डब्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकतात, पण अगदी कमी संख्येमध्ये ते तीळ असतील त्यामुळे मग तुम्ही व्यवस्थितपणे ते सांभाळून ठेवा. जेव्हा तुमची मासिक पाळी येऊन जाईल त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते सांभाळून ठेवलेले शिवलिंगावर अर्पण केलेले पांढरे तीळ चावून खायचे आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं दूध प्यायचं आहे किंवा पाणी प्यायचं आहे. या उपायामुळे तुम्हाला नक्कीच मनोवांछित संतती जी आहे ती प्राप्त होणार आहे. यानंतरचा तिसरा उपाय जो आपण लग्न जमवण्यासाठी करू शकतो. लग्न जमण्यासाठी विवाह इच्छुक मुलामुलींनी शिवलिंगावर तिळाची शिवामूठ येत्या सोमवारी वाहायची. त्यातले काही तीळ उचलून घ्यायचे, त्यामध्ये हळद मिसळायची आणि एका कपड्यामध्ये किंवा डबीमध्ये ते तीळ सांभाळून ठेवायचे. तुमचं लग्न जमल्यावर ते तीळ तुम्ही पाण्यामध्ये वाहून देऊ शकता, प्रवाहित करून देऊ शकता. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे आजारी व्यक्तींसाठी. तर आजारी व्यक्ती स्वतः हा उपाय येत्या सोमवारी करू शकत असतील तर स्वतः करा, नाहीतर त्या व्यक्तींसाठी घरातील दुसऱ्या सदस्यांनी हा उपाय केला तरी पण चालेल. तर काय करायचं, आपल्याला सर्वात पहिल्यांदा शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्याच्यावर पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे, कापडाने शिवलिंग पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा एखाद्या पांढऱ्या स्वच्छ कपड्यावर ते स्थापन करायचं आहे. त्याच्यावर एक मूठ किंवा तुम्हाला होईल तितके पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. त्यातले काही तीळ उचलून घ्यायचे आणि आजारी व्यक्तीला ते तीळ दुधासोबत प्यायला द्यायचे आहेत. खूप जास्त तीळ त्या दुधामध्ये टाकू नका, कमी संख्येत तीळ सांभाळून ठेवा आणि लगेच किंवा दुसऱ्या दिवशी वगैरे तुम्ही ते तीळ दुधासोबत त्या व्यक्तीला प्यायला देऊ शकतात किंवा मग भात, खीर यासारख्या पदार्थांमध्ये टाकून खायला दिले तरी पण चालतील. यानंतरचा पुढचा उपाय, घरामध्ये कलह होत असतील तर एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर दोन कापूरवड्या ठेवून त्या प्रज्वलित कराव्यात आणि तमसो मा ज्योतिर्गमय म्हणत त्या अग्नीवर चिमूटभर पांढऱ्या तिळांची आहुती द्यायची आहे. तर हा उपाय घरातली स्त्री करू शकते किंवा पुरुष देखील करू शकतात. आणि त्यामध्ये म्हणजे एखादी कुमारिका मुलगी असेल किंवा मुलगा असेल त्यांना करायला सांगितला तर तेही चांगलंच राहील. बघा, जेवढ्या समस्यांवर मी तुम्हाला तिळाचे उपाय सांगितले तर त्या सर्वांनी उपाय केल्यानंतर शिवलीला अमृत या ग्रंथामधला अकरावा अध्याय वाचण्याचं किंवा मोबाईलवर ऐकण्याचं काम जरूर करावं. यामुळे तुम्ही केलेला उपाय फळास येण्याला नक्की मदत होईल. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारच्या निमित्ताने, त्यातल्या त्यात दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या शिवामूठ वाहण्याच्या निमित्ताने करण्याचे तिळाचे काही महत्त्वपूर्ण उपाय सांगितले, जे खरंच खूप प्रभावी ठरतात. आपले पैसे अडकले असतील किंवा आपल्यावर खूप कर्ज झालेलं असेल, संतती प्राप्ती होत नसेल, लग्न जमत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर या सर्व गोष्टींवर हे उपाय कामात येतील. भगवान शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी प्रार्थना करते आणि या व्हिडिओमध्ये तुमचा इथेच निरोप घेते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिलात, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि व्रतासाठी हार्दिक शुभेच्छा.